Hi guys, this is Ekta from Dang Delicious. Welcome to a new vlog. So guys, it's the most beautiful day of the year. Uh, first is Kyraa's birthday. Second most is of course Rohan's birthday, and it's just ten minutes to go before Rohan's born day starts. आणि कायराला आज मी फर्स्ट टाइम एवढा वेळ जागा ठेवलंय. तिची एक्साइटमेंट बघा, माय गॉड. तिला टेन थर्टीपासून झोप येते, पण ती झोपली नाही, because आता तिने तिच्या हेडमध्ये बेसिकली एक्सेप्ट केलं की आज माझा बर्थडे नाही आहे, आज डॅडाचा birthday, because everybody's birthday is her birthday only. So just because she shouldn't throw a fit म्हणून आज मी रोहनसाठी तीन तीन केक मागवले, कारण Kyraa shouldn't feel left out. आणि रोशनीने पण दोन केक्स पाठवलेत, एक रोहनसाठी आणि एक मिनी केक कायरासाठी. आज कोणाचा बर्थडे आहे? डॅडाचा बर्थडे आहे. डॅडा किती इयर्स ओल्ड झालाय? किती? Twenty one. हो, twelve years ago, yes, twenty one. आता तो थर्टी थ्री इयर्स ओल्ड आहे.
Oh my God.
किती?
Doesn't look like it.
Thirty three.
No, doesn't look like.
तो ग्रोन अप झालाय आता, बिग वाला ग्रोन अप. कायकडे काय स्पीचलेस झाली आहे. Five minutes to go. चल काय मला हेल्प करायला. This pizza you want? Okay, sure. Yummy yummy. डॅडाला सांग, डॅडा तू इथेच थांब. I have a surprise for you.
Tu lipstick लावली काय रा?
कोण आलंय? चला, कोण आलंय बघूया. अय्या, कोण आलंय? कोण आलंय बिल्लू? काय काय तुझ्याकडे टॉय आणायला गेली? हा, असू दे, असू दे. घे, भिजत आलास काय?
नाही, रिक्षाने आलो.
छत्री बित्री?
रिक्षाने आलो.
काय हॅपी बर्थडे कर ना डॅडाला.
Happy birthday.
Thank you. Cake घेऊन ये त्याच्यातून.
हा, चल बायरू.
हा, काय आणणार काय तुला केक?
चला चला, केक आणूया. Happy birthday to you.
Wow
Happy birthday.
wow Kyra, thank you, so nice.
चल चल, घेऊन चल.
पाडू नको फक्त.
Kyra, one more cake आणायचा आहे. तो बघ इथे बिग वाला आहे.
जा तू मामा जा, कार्ड घेऊन जा, कार्ड घेऊन जा.
कायराच्या कार्टमध्ये एक केक एक राहिला नाही अजून केक, तो आणतोय आम्ही. ये.
हा कोणाचा केक आहे Kyraa? हा तुझा आहे. अगं पण तुझा तर स्ट्रॉबेरी आहे ना? हा नाही आहे strawberry.
नंतर रितू मामाने आणलाय.
After two unsuccessful attempt, Tawde stepped in. Okay guys, आधी फूक मारा, फूक मारा, फूक मारा.
ब one two three. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rohan. Happy birthday to you.
आता Kyraa पण हा, थांबा परत. आता स्ट्रॉबेरी वाला.
बोला.
Happy.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kyraa. Happy birthday to you. एक राहिला.
आणि आणि काकाला
कोणाला काय नाही.
ती पिडले, ते लक्ष नाहीये.
ए तावडे, ते स्पून नाही घे, हे वाले ट्राय कर. या तीन मधले ट्राय कर ते सगळे.
त्यांच्याकडे लक्ष ठेवा.
तिला तर खाऊ द्या, ती गुडूप आहे तसं पण पंधरा मिनिटात. तू का तिला शिकवतोय कसं खायचंय?
तुला कोणी शिकवलेलं?
काय कायरू
सर्वेश झोपला.
नाही मग तेच ना, तिला का शिकवतोय?
ए कायरू.
ते बघ,
सर्व आहे ना.
तिन्ही पण ट्राय कर.
ये ये जरा दोघांना पण.
बिचारा सर्वेशला पाहिजे आणि काय बोलत नाही.
सर्वेशला झोपला.
हम्म,
हा,
हा खूप छान
खातो आम्ही.
ते घे ना, ते पण मस्त भारी लागतं.
हम्म.
हा ना.
खाते.
दमल्या.
नाही नाही, मी खाला ना. तुम्ही हे तुम्ही खाल्लं का?
हम्म.
हे दोन बरे वाटतं. हा, याच्यात कॉफी जास्त काय
बर्थडे ना रोहनचा आहे, मजा कायराची आहे. पण कायरा फिनिश
अरे बस झालं ना.
अजून पाहिजे कायरू?
फिनिश फिनिश.
नाही, अजून बस
त्याच्यामुळे तिचं तिचं चांगलं पावलं आहे.
आज म्हणतो मी मी काय बोलत नाही मला.
हम्म?
गोवा गोवा सकाळी गोवा.
कायरा त्याचा बर्थडे आहे, तुझा नाही. तुला बोलणार आहे मी.
बस बस.
कायरा
थांब, दोघांचे चमचा लावते मी घेते.
धन्यवाद धन्यवाद. फिनिश. हे बघ मला गिफ्ट आलं. काय रा गिफ्ट फॉर मी.
तिला तिचं गिफ्ट मिळालंय, तिला काही फरक पडत नाही आता.
हा? हा?
तुला डॅडा गिफ्ट ओपन करतोय. ओ वाव, न्यू न्यू टॉय आहे का ग?
अनबॉक्सिंग.
काय आहे बिलू, तुला काय वाटतं काय आहे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये मला वाटतं one B H K flat असतो.
काय काय आहे त्याच्यामध्ये? त्या बॉक्स मध्ये काय आहे?
टीव्ही आहे टीव्ही, टॅब आहे टॅब, आयपॅड आयपॅड. <laughs> शर्ट आहे.
काय असते बघ.
सांग कोणत्या कलरचा असेल?
ब्लू.
बरोबर घे, मी तेच बोललो.
कुठचा कलर आहे बाबू? तू सांग कुठचा कलर आहे?
ओके चल,
कोणी चूज केलंय?
एक मिनिट, ए थांब, इथं कलर कलर कुठचा बाबू?
कलर कोणता आहे Kyra?
Black color.
This is black Kyra.
No,
यामध्ये कुठला कलर आहे?
त्याच्यात कलर आतमध्ये कुठचा कलर आहे? शर्ट शर्ट कुठचा कलर?
Black color.
Okay चलो.
ऑफिसचं गो. अरे इथे दिसतंय पिंक आहे, पिंक आहे, इकडून दिसतंय.
ओ wow,
Nice shirt, thank you.
तुझा choice Colour आहे ना पिंक कलर.
तुझा फेवरेट कलर आहे ना पिंक? मस्त आहे.
Favorite color.
ए पण तुझा येल्लो होता ना हल्ली, आता येल्लो नाही आवडत आहे तुला?
Favourite आहे.
साईज बघ.
तो आता
ए हे काढू नको बा, काढून बघ.
तो आता ह्याच्या खाली काहीतरी दे
काय वाटलं तर बंद करतो.
मला. ते हम्म, तो आणशील मांडू पेशवरून, ते मी घालणार नाही.
आवडेल ना रोहनच्या सर्वात नॉनसेन्स जोक्स वरती म्हणजे एकदम खळखळून असतो.
अरे पण तो रिलेट करतो ना, ती घेऊन येईल मांडू वेशचं. हा सनराजच्या बाजूला लाईन आहे तिकडनं तर ते मग box
With with the box box भेटली, परफेक्ट भेटते आजकाल.
राडो बोलणार होतो.
राडो फाईन.
सॉरी सॉरी राडो, तू जात आहे की बघ ना.
राडो नको, ती गाडो तिकडं गाडो
गाडो नाही का बघ ना.
रेडो अनिल.
रेडो आणशील रेडो.
कायरा झाली आता हाय ऑन शुगर.
उद्या बुके बिके घेऊन ये.
कुठे गेली कायरा?
बुके, शॉल, शाल, बुके, नारळ. चाळीस वाला नारळ, आम्ही चाळीसच्या खालचा घेत नाही.
खूप काळजी आहे कायराला तिच्या मामाची. कॉर्न देते, जा दे त्याला, भूक लागली
चला.
ए बाबाकडे गेली ती.
मामाला. हा घे.
अरे आज
पडला.
अरे ला
अरे पडला.
कॉन पडला.
कोण पडला?
एवढं लांब.
कोण पडला?
एवढी का लागत्यात?
पुढे काय केस वीस दाढी फेशियल केलं.
ग्रूमिंग टॉपिक्स डिस्कस होत आहेत दोघांचे.
माझं माझं काय नऊशे मध्ये हेअर कलर, मी कधी कधी डिटेन किंवा ते असं मिक्स करतो.
If any one of you is wondering what do men talk about, हे हे अशाच गप्पा असतात.
चला.
मला गिफ्ट देतोय डी टेन.
ओ वाव.
डी टेनचं काय?
भेटू उद्या जाणार पाच.
Thank you. हो मामा चालला काय रा?
बाय बाय. कुठं जाणार आहे उद्या तुम्ही?
ती गावी गेली ना.
हॅलो, कुठे अटकलेलाच?
हॅलो, आमचा केक अडकलेला.
ए पण आता केक शॉप ओपन असतं?
ऑनलाईन. हॅलो,
अजून कायराने आणलेला त्यांना.
मॅनी मॅनी
Thank you. Ice cream cake for you.
बसा. ओ बसा.
बसायला काय नाही.
नाही ह्याच्यावर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rohan. Happy birthday. होतंय, कट होतंय.
Trying.
Try hard.
Okay.
Okay.
का का आई मला नको जास्त.
काय बोल ना.
हम्म, नाही काय मी थोडं
अरे खूप स्वीट खाल्लंय, भयंकर लेवलचं स्वीट खाल्लंय.
मी पण असं नाही खात, एकदम थोडं. हम्म. ए आईस्क्रीम पाहिजे तुला काल त्या पण बोलत ते काय याच्यात फक्त आईस्क्रीम नाही आहे.
लोक वरती बेसिकली आईस्क्रीमची कोटिंग असते, नॉर्मली खाली केकच असतो.
नाही भाई, यामध्ये आहे इथे.
मध्ये पण आहे.
मध्येच आहे. छोटा पडला असेल ना. हा, असं ठेवावं लागेल.
फ्रीजरमधनं.
काय लागते.
आपल्याला दुसरे केक पण हे नको खाऊ.
हे नको.
ते खा, खरं ते खा.
Bad for bastard.
Back bastard.
Bad for body बरोबर ऐकायला.
What Men Talk About series one o two.
Bags of bastard.
बकवास आहे पण.
काय?
तो तिरामिसू आहे मला ऐकायला.
अरे असं टाइमपास आहे हा.
Tres leches. हा हेझलनट आहे आणि तो त्याचं बेस्ट बेस्ट तर बिस्कॉफच आहे.
पार्लेजी, पार्लेजी हा भारी होता. म्हणून तो संपला, अहो थांबलाच नाही. पप्पा पण, पप्पाला
ते लिकर चॉकलेट खाल्ल्यासारखं लागतं.
हे.
सो गाईज, असं होतं रोहनचं आज जस्ट आज रात्रीचं birthday celebration. There so much more that I have plan for tomorrow. Do stay tuned, more videos to follow soon. So guys, मी आजचा व्लॉग हा इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट टाइम, बाय.